आज जिंतूर तालुक्या तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले की शेतकऱ्यांना गांजाची गांजा लावण्याची परवानगी द्या. शेतकऱ्याच्या आत्मा या गांजा गांजाची परवानगी दिल्याशिवाय शेतकऱ्याची आत्मा थांबणार नाही. सरकार ह्या ह्या पाच वर्षामध्ये सरकार ह्या पाच वर्षामध्ये अत्यंत आत्महत्या वाढलेल्या आहे शेतकऱ्याच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. महाराष्ट्रातला रोज सात ते आठ आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. एका एका जिल्ह्यामध्ये एका एकावर एक एक दोन दोन चरण टाकावं लागायले, तरी सरकारनं याने गंभीर्याने लक्ष द्यावे. पुढच्या विधानसभा तोंडावर जवळ आलेले आहेत, तरी सरकारने याच्यावर याची दखल घ्यावी ह्या अर्जाची. नसता शेतकरी कोणत्याही याच्या कारणाला बळी पडणार नाही. या सरकारच्या यांना बराबर हिसका दाखवेल. धन्यवाद.